शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र सेन्सर बोर्डाचं डोकं ठिकाणावर आहे का? कोण आहे सेन्सर बोर्ड? ह्या सेन्सर बोर्डाला जर नामदेव ढसाळ माहीत नसेल तर सेन्सर बोर्डावरती बसलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला पाहिजे. या देशामध्ये खऱ्या अर्थाने मानवमुक्तीसाठी, मानवाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी संघर्षाची वाटचाल करून लिखाणाच्या माध्यमातून, कवीच्या माध्यमातून, कवितांच्या माध्यमातून या देशामध्ये खऱ्या अर्थाने विद्रोहाची मशाल पेटवणारा नामदेव ढसाळ जर सेन्सर बोर्डाला माहीत नसेल तर सेन्सर बोर्डाचा सर्वात प्रथम आम्ही निषेध करतोय आणि या माध्यमातून आव्हा आव्हान देतोय, सेन्सर बोर्डाने जर तत्काळ पत्रकार परिषद घेऊन माफी मागितली नाही तर मुंबईच्या कार्यालयावरती हजारो पॅन्थर घेऊन सेन्सर बोर्डावरती मुतल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणाहून जाहीर सांगतोय. या देशामध्ये नामदेव ढसाळांनी अनेक कविता पेरलेल्या आहेत, अनेक कविता लिहिलेल्या आहेत आणि कवितेच्या माध्यमातून या देशातील तळागाळातील शोषित पीडितांचे आवाज बनण्याचं काम नामदेव ढसाळांनी केलेलं आहे. आणि असा महाकवी जर सेन्सर बोर्डाला माहीत नसेल तर ही कुठं ना कुठं आंबेडकर चळवळीची मुस्काटदाबी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सेन्सर बोर्डा बोर्डाच्या माध्यमातून होतोय. म्हणून महाराष्ट्र सरकारला मी इथून आव्हान करतोय की लवकरात लवकर सेन्सर बोर्डावरती असणाऱ्या प्रमुखाला आणि त्याच्यासोबत असणाऱ्या कमिटीला तत्काळ बरखास्त बरखास्त करण्यात यावं, अन्यथा पॅन्थर स्टाईलने आंदोलन करून सेन्सर बोर्डाला त्याची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा सेन्सर बोर्डसुद्धा भारतीय संविधानाच्या नियमावलीतून काम करतोय आणि कुठं ना कुठं तुम्ही फक्त दलित मुद्द्यांवरती हात घालून दलित दलितांची मुस्काटदाबी करण्याचा प्रयत्न करत आहात का? अनेक पिक्चर आम्ही बघतोय, अनेक चित्रपट आम्ही बघतोय, अनेक पद्धतीचे अश्लील शिवीगाळ चालते, अनेक पद्धतीचे अश्लील चाळे चालतात, तेव्हा सेन्सर बोर्ड ऑब्जेक्शन घेत नाही. पण जेव्हा जेव्हा दलितांचे अस्तित्व दाखवण्याची वेळ येते किंवा दलितांचे प्रश्न जेव्हा मांडण्याची वेळ येते तेव्हा कुठं ना कुठं तुम्ही कैची लावण्याचं काम करून आमचे मूलभूत आवाज, आमचे मूलभूत अधिकार दाबण्याचं हे काम आणि हे षडयंत्र सेन्सर बोर्डाच्या माध्यमातून उभं राहते की काय असा संशय आम्हाला निर्माण होतोय. म्हणून या ठिकाणाहून पुन्हा एकदा सांगतोय, लवकरात लवकर सेन्सर बोर्डाने पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी जर जाहीर माफी मागितली नाही तर ह्या सेन्सर बोर्डावरती भळाभळा मुतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा जाहीर आव्हान या ठिकाणावर मी आपल्याला करत आहोत.